नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेलावरची पुरणपोळी बनवणार आहोत, तीही अगदी परफेक्ट मेजरमेंटने. परत कटाची आमटी आणि बटाट्याची भाजी जी आपण नैवेद्यासाठी बनवू शकतो ते, आणि स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे, तिला आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊया आणि त्याच्यावर आपण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि एक कुकरला शिट्टी काढायची आहे, कारण की मी डायरेक्ट डाळ घातल्यामुळे एक शिट्टी बास होते, त्याच्यात खूप छान डाळ शिजली जाते. तर कुकरला शिट्टी होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया पोळीसाठी. तर मी त्यासाठी एका परातीमध्ये एक वाटी होईल एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक पाऊण वाटी रवा, एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत हे पीठ लावून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता ह्या पिठाला अर्ध्या तासासाठी आपण ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो रवा घातला आहे तो चांगला भिजला जाईल आणि कणिक चांगलं तयार होईल, त्यामुळे पोळी आपली फुटणार नाही कितीही पुरण भरलं तरी. तर आता कणिक झाकून एक अर्ध्या तासासाठी साईडला ठेवूया. आता आपण कुकर लावून घेऊया. तर कुकरच्या एका डब्यामध्ये मी बटाटे ठेवलेले आहेत उकडण्यासाठी आणि एका डब्यात दीड वाटी तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा आपण धुवून घ्यायचा आणि दीड वाटी तांदळासाठी मी तीन वाटी पाणी वापरणार आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर थोडंसं हलवायचं. आता कुकरला लावून देऊया डबे आणि लो फ्लेमवर दोन शिट्या काढून घ्यायच्या, म्हणजे भात आणि बटाटे चांगले शिजले जातील. तर ते तो कुकर होईपर्यंत हे बघा डाळही चांगली शिजलेली आहे, तोपर्यंत आपण पुरणाचं सारण तयार करून घेऊया पुरण. तर त्यातलं सगळं पाणी आपण निथळून काढायचं आहे आणि कटाची आमटी बनवण्यासाठी मी अर्धी पळी डाळही त्या पाण्यात घातलेली आहे. ते साईडला ठेवून गॅसवर आपण तसाच कुकर ठेवून द्यायचा आणि एक वाटी डाळीसाठी मी एक वाटी होईल एवढा गूळ घातलेला आहे. चवीसाठी वेलदोडे पावडर एक चमचा. ह्याच्यात तुम्ही सुंठसुद्धा वापरू शकताय, जायफळसुद्धा वापरू शकताय, त्यांनीही चव खूप छान येते. तर गूळ घातल्यानंतर याला आता आपण शिजवून घ्यायचं आहे पूर्ण. पुरण शिजवण्यासाठी अगदी आपल्याला पाच मिनिटं लागतात. बघा पुरण तयार झाले. तर आता पुरण तयार आहे, ह्यालाही साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि आता बटाट्याची भाजी आपण परतून घेऊया. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं आपण तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आठ ते दहा पाने, मिरची एक बारीक चिरून, एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून दोन मिनटं आपण शिजवून घेऊया. बघा कांदाही चांगला शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपण एक चमचा होईल एवढी हळद पूड घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि जो उकडून घेतलेला बटाटा आहे तो घालून परतायचा आहे. हे परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ओल्या नारळाचा किस घालायचा. ओला नारळ नसेल तर तुम्ही ह्याच्यात शेंगदाणा कूट वापरला तरी चालेल, त्यानेही चव खूप छान येते अशा पद्धतीच्या बटाटे भाजीला. आणि पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि एक दोन मिनटं भाजी वाफवून घ्यायची, म्हणजे सगळ्या मसाल्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये छान उतरतो. आता बटाटा आपला तयार आहे, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि भाजी आपली तयार आहे, साईडला ठेवूया. आणि पुरण आता थंड झालेलं आहे तर त्याला वाटून घेऊया. तर माझ्याकडे अशी पुरणाची चाळण आहे, त्याच्यावर मी करून घेते. तुमच्याकडं वरवंटा पाटा असेल त्याच्यावरही करून घेऊ शकता. ह्या चाळणीने खूप बारीक होतं पुरण आणि पुरण तयार करायला अगदी पाचच मिनटं लागतात, पटदिशी होतं. तर अशा पद्धतीने बघा सगळं पुरण मी बनवून घेतलेलं आहे किती. तर पुरणही आपलं तयार आहे. तर आता पुरण साईडला ठेवूया आणि कटाच्या आमटीसाठी जो मसाला लागणार आहे तो काढून घेऊया. तर त्यासाठी मी एक चमचा जिरे घेतलेला आहे, आलं, लसूण, कांदा, तीळ अर् पाऊण वाटी, कोथिंबीर आणि ओला नारळाचा किस. आता हा सगळा मसाला आपण स्टेप बाय स्टेप भाजून घ्यायचा. तर पहिल्यांदा भाजण्यासाठी आपण जिरं आणि तीळ घ्यायचा आहे. जे सुका मसाला असतो तोच आधी भाजून घ्यायचा आणि तीळ परतून छान झाले की त्याला काढून घ्यायचा आहे. तीळ भाजल्यानंतर आता याच्यामध्ये आपण ओलं खोबरं भाजून घेऊया.
हेही खोबरं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. मसाला भाजून घेतल्यामुळे काय होतं, ज्यावेळेला आपण तडका देतो त्यावेळेला मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि मसाल्याचा कच्चा जो वास असतो तो येत नाही आमटीला. त्यामुळे सगळा मसाला आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. हा मसाला भाजून झाल्यानंतर सगळा थंड करून आता आपण मिक्सरलाही बारीक करून घेऊया. बघा, मी सगळा मसाला करून घेतलेला आहे. तर आता आमटीला फोडणी देऊन घेऊया. तर मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये एक मोठे चमचे तेल घालायचं आहे. कटाची आमटी आहे म्हटल्यानंतर तेल आपण थोडंसं जास्त वापरणार आहोत. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा होईल एवढी मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यामुळे काय होतं, मोहरीचा स्वाद खूप छान येतो आमटीमध्ये. कढीपत्त्याची आठ ते दहा पाने घालायची आणि जो बनवून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. आणि हा मसाला आपण चांगला भाजून घ्यायचा, ते अगदी तेल सुटेपर्यंत. आता ह्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट चार चमचे घालणार आहे. कोल्हापुरी लाल तिखटमध्ये सगळे खडे मसाले असतात, त्यामुळे कसं होतं बाकीचे मसाले वापरायची गरज नाही पडत. स्वाद खूपच आमटीला छान येतो. ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, आणखी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मी डाळ ठेवली होती अर्धी पळी ती पण बारीक करून घेतलेली आहे थोडी मिक्सरला, आणि बाकीचं जे आहे पाणी वगैरे ते पण घालून घ्यायचं. आणि मी ह्या आमटीसाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी वापरले की कट खूप छान येतो आमटीला. आता आपली आमटी ही तयार आहे. ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया आणि एक दोन मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता आपली आमटी ही तयार झालेली आहे. तर पुरणपोळीची कणिक हे बघा मी तयार करून घेतली अशा पद्धतीने, सारणही तयार आहे. तर आता आपण पोळ्या लाटून घेऊया. तेलावरची पोळी आहे तर तेल खूप वापरायचं आहे, कंजूसपणा करायचा नाही तेल वापराय. तर छोटासा गोळा कणकेचा घेऊन त्याच्यामध्ये एक लहान साईजचा गोळा पुरणाचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि अगदी फोलार लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे एकदम दाबून नाही हे करायचं, दाबलं तर सगळं पुरण जे आहे ते बाहेर निघेल. बघा पोळीला पूर्ण साईडला पुरण पसरलेलं आहे.
तर तवा गरम झाला की त्याला आधी तेल असं लावून घ्यायचं, म्हणजे पोळी खाली चिकटणार नाही आहे. आणि लाटण्यावर अशा पद्धतीने आपण पोळी घ्यायची आणि तव्यावर ठेवायची आहे भाजण्यासाठी. तर ही पोळी भाजेपर्यंत आपण दुसरीही पोळी अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर एका वाटीमध्ये सहा ते सात पोळ्या आरामात बनतात. ज्यांना सण थोडाच करायचा असेल त्यांनी एक वाटीचे सुद्धा पोळ्या बनवू शकतात. सहा ते सात पोळ्या आरामात बनतात मोठ्या बनवल्या तर, आणि लहान बनवल्या तर नऊ ते दहा पोळ्या बनतात एका वाटीच्या डाळीमध्ये. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या आता तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं सगळं पोळीचं जेवण तयार आहे. तुम्ही बघू शकताय कटाच्या आमटीला किती छान कट आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा ला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.